कांजूरमार्ग विक्रोळी येथे असलेल्या डम्पिंग ग्राउंडला आज संध्याकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी आग लागल्याची घटना आहे ती घडल्याचं पाहायला मिळालं. आपण डम्पिंग ग्राउंड याच परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणाहून संपूर्ण डम्पिंग आहे ते दिसतंय. या ठिकाणी दररोज हजारो ट्रक आहे ते येऊन मुंबईतला कचरा आहे तो टाकत असतात आणि त्याच माध्यमातून काही प्रमाणात काही कचऱ्यावरती पुन्हा जी प्रक्रिया आहे ती देखील केली जाते. त्यामध्येच एका प्लांटवरती ही आग लागल्याची घटना आहे ती घडली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुराचे लोट आहेत ते देखील हवेमध्ये या ठिकाणी उठू लागलेले होते. आसपासच्या परिसरात हा धूर आहे मोठ्या प्रमाणात पसरलेला लागलेला होता. तात्काळ या ठिकाणी अग्निशमन दल येऊन या ठिकाणाहून संपूर्णपणे आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे तो करत आहेत. सध्या आगीचे 7 बंब आहेत ते या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. तात्काळ या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन त्यासोबतच महानगरपालिकेचं पथक देखील रवाना झालं आणि या आगीवरती सध्या नियंत्रण मिळवण्याचं काम आहे ते सुरू झालेलं आहे. आपण पाहतोय तर संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी धुराचे लोट आहेत ते काही प्रमाणात पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि एकूणच पूर्ण हा परिसर आहे तो धुक्याने भरलेला आहे. हे धुकं नसून हे प्रदूषणाची मात्रता आहे, परंतु सध्या तरी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम आहे ते या ठिकाणी सुरू आहे. अग्निशमन दल आणि पोलीस हे मोठ्या प्रमाणात प्रयत्न या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं करत आहेत. व्हिडिओ निशासोबत निखिल चव्हाण, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.